नमस्कार मित्रांनो, वाई तालुक्यातील एका गावची भयंकर कहाणी ह्या कथेचा हा दुसरा आणि शेवटचा भाग आहे. आपण थेट ह्या व्हिडिओवर आला असाल तर हा व्हिडिओ पाहण्याआधी ह्या कथेचा पहिला भाग आधी पाहावा. कथेच्या पहिल्या भागाची व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कथेच्या दुसऱ्या भागाला आता सुरुवात करू. ह्या कथेचे लेखक आहेत कुमार. मित्रांनो, मागील भागात आपण पाहिलं की कशा प्रकारे भिकाजी पुष्पाच्या आत्म्याला मुक्ती देऊन गावाला ती विहीर वापरण्यासाठी मोकळी करून देतो. पण हे सर्व इथेच थांबलं नाही. ती विहीर मोकळी झाल्यानं गावामध्ये सुखाचे दिवस आले होते. पण हेच दुष्काळाचे काळे ढग आता मेघ बनून बरसू लागले होते. एका रात्री पावसानं कहर माजवला होता. पाऊस असा काही कोसळत होता जणू त्याला थांबणं म्हणजे काय माहीतच नव्हतं. अशा भयाण पावसात एका काळ्या सावलीनं गावाची वेस ओलांडली आणि ती सावली आता रामण्णाच्या घराच्या दिशेनं निघाली. पावसात भिजून चिंब झालेल्या त्या सावलीच्या हातात काहीतरी होतं. दिसायला तर तो मानवी आकार दिसत होता. मध्येच कुठेतरी ढगांचा जोरात गडगडाट होत होता. जोरात वीज चमकत होती. त्या रात्रीच्या गडद काळोखात आणि बरसत असलेल्या त्या भयंकर पावसात ते जे काही रामण्णाच्या घराकडे येत होतं त्याने आपल्या हातात असलेली वस्तू रामण्णाच्या घराच्या बाहेरच्या एका कोपऱ्यात पुरली आणि ते आले त्या दिशेने निघून गेले. रात्र सरली आणि हळूहळू पहाट पसरायला लागली. सकाळी रामण्णा लवकर उठला आणि गोठ्यामध्ये गेला आणि समोर पाहतो तर काय, गोठ्यामध्ये पूर्ण चिखल झाला होता. छायला या पावसाच्या कधी बी येतंय आणि जेव्हा येतंय तेव्हा एवढ्या जोरात येतंय की काय सांगावं, आणि कधी येत नाही म्हणजे मग आकाशाकडे डोळे लावून बसावं लागतं. रामण्णा स्वतःशीच बोलत गोठा साफ करत होता. तेवढ्यात तिकडे रामण्णाची बायको शोभा आली. आव ऐकलं का, म्या जरा विलास भाऊंच्या घरी जाऊन येते. गोठा साफ करणाऱ्या रामण्णाला पाहून शोभा म्हणाली. विलासच्या घरी? आणि ते बी एवढ्या सकाळी? समद ठीक आहे ना व? रामण्णा आपल्या हातातील झाडू खाली ठेवत म्हणाला. भय समद ठीक आहे, पण विलास भाऊजी जेलमध्ये गेले आणि गावकऱ्यांनी तिचं घर वाळीत टाकलं. बिचारी एकटीच आहे आणि त्यात पदरात 5 वर्षांचं मूल, म्हणून जरा चौकशी करून येते, शोभा म्हणाली.
भय भय, एकदा जाऊन ये आणि वहिनीसना म्हणावं काय बी लागलं तरी हक्कानं सांगा, म्ह्या हाय. विलास वाईट वागला म्हणून आपण वहिनीसने अंतर का द्यायचं? तू ये जाऊन, वैरण बाजूला ठेवत रामण्णा म्हणाला. गावात कालच्या पावसानं चिखल झाला होता. सर्व रस्ता चिखलानं माखला होता. हवेत अजून सुद्धा गारवा जाणवत होता. सूर्यदेवाचं दर्शन होणं थोडं अवघडच वाटत होतं. काळे ढग अजूनही गर्दी करूनच होते. पायाखाली चिखल तुडवत शोभा विलासच्या घराजवळ येऊन पोचली. बाहेरून दरवाजा बंद पाहून ती थोडी पुढे गेली. सुनंदा वहिनी, हात का घरात? थोडे पुढे जाऊन शोभानं हाक मारली. दारात कोण आहे हे पाहण्यासाठी सुनंदानं दरवाजा उघडला तर समोर शोभा उभी असल्याचे सुनंदाला दिसले. सुनंदाचा चेहरा सुकलेला होता. रडून डोळे लाल झाल्यासारखे वाटत होते. कुठेतरी मनामध्ये शोभाला तिच्याबद्दल वाईट वाटत होतं. सुनंदा वहिनी, रातच्याला झोप झाली नाही का नीट? डोळे एकदम लाल झाले आहेत. चप्पल दारात काढत घरात येत शोभानं विचारलं. हलकेच हसून सुनंदा म्हणाली, कसली झोप वहिनी, इकडं माझा धनी माझ्या सोबत नाही. गावानं आम्हाला वाळीत टाकलं हाय. अव साधं पाणी बी कोणी भरून देत नाही. बाहेर गेलं तर लोक येगळ्या नजरेनं बघून काय बी बोलतात. कालपर्यंत हसत बोलणारी शेजारीण आज तोंड पण पाहत नाही. अहो वहिनी, यात माझी किंवा माझ्या बाळाची काय चूक आहे? ह्यांनी केलेल्या गुन्ह्याची शिक्षा म्ह्या आणि माझं बाळ का भोगत आहे? एवढं बोलून सुनंदा ढसा ढसा रडू लागली. तिला असं रडताना पाहून शोभाचे डोळे पण भरून आले. तिने सुनंदाला मिठी मारली आणि हळूवार तिच्या पाठीवर हात फिरवत म्हणाली, वहिनी, तुमची काय बी चूक नाही. कधी कधी देव परीक्षा घेत असतो बघा. तुम्ही काही खाल्लं नसेल, म्ह्या चहाच करते आणि भाकर पण थोडं खाऊन घ्या म्हणजे बरं वाटेल. थोडा वेळ सुनंदाकडे वेळ घालवून शोभा निघू लागली. तेव्हा जाताना सुनंदाने तिला एक लाकडी खेळणं दिलं. शोभा वहिनी, हे घेऊन जा छोट्यासाठी, असे बोलून सुनंदाने ते लाकडी खेळणे शोभाकडे दिले. हे आणि कशाला? शोभानी खेळणे पाहत विचारले. असू द्या की, प्रतीकला खेळायला होईल. कालच माझा भाऊ आला होता, त्यानं दोन आणले होते म्हणून एक तुमासनी दिलं, सुनंदा म्हणाली. वहिनीची काय अवस्था झाली हाय, लोकांना पण समजत नाही कसं वागायचं. जे झालं त्यात वहिनीची काय चुकी हाय? बिचाऱ्या जवा झालं तेव्हा हिकडं नव्हत्या, पण बाळंतपणासाठी गेल्या होत्या. लोक पण काय बी विचार करत्यात, असा विचार करत शोभा घरी आली.
प्रतीक, ए पोरा, शोभानं आपल्या मुलाला आवाज दिला. आलो, असं ओरडत एक 7 वर्षांचा चिमुरडा आपली कमरेखाली येत असलेली पॅन्ट हाताने सांभाळत आणि वाहणारे नाक आपल्या शर्टाला पुसत आला. काय झालं आय? कशाला बोलवत होतीस? आज म्या जात नसतो शाळेत, प्रतीक म्हणाला. इतक्यात त्याची नजर आईच्या हातात असलेल्या खेळण्याकडे गेली. ते खेळणे पाहत तो म्हणाला, आय, हे मला आणलं हाय वय? त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसांडून वाहत होता. शोभाने त्याला ते खेळणं दिलं आणि सोबत ताकीद पण केली की बाहेर जाऊन चिखलात खेळू नको. सोबतच रामण्णाला सुनंदाच्या घरी काय झालं आणि तिची अवस्था कशी झाली आहे ह्याची पण कल्पना दिली. त्यावर रामण्णाने तिला सुनंदाकडे वरचेवर जात जा असं सुचवलं. दिवस मावळला आणि संध्याकाळ झाली. संध्याकाळी पावसानं पुन्हा जोर धरला. बाहेर काळा कुट्ट अंधार पसरला होता. ढगांचा गडगडाट सुरू होता. कुठेतरी जोरात वीज चमकत होती आणि त्याचा प्रकाश पसरत होता. अचानक शोभाला अस्वस्थ वाटायला लागलं. तिला सतत असं वाटत होतं की कोणीतरी तिच्या आजूबाजूला फिरत आहे. मध्यरात्री साधारण 1:30ची वेळ होती ती. अचानक गोठ्यातून गायी आणि बैल ह्यांच्या हंबरण्याचा आवाज येऊ लागला. रामण्णा त्या आवाजानं जागा झाला, पण कदाचित पाऊस आणि वीज याला घाबरून जनावरं हंबरत असतील असा विचार करून त्याने पुन्हा डोळे मिटले. पण त्यांचे हंबरणे थांबत नव्हते. ते बघून तो उठला. अंगावर खोळ घेऊन तो बाहेर पडला. बाहेर पडत असलेल्या पावसाने रौद्र रूप धारण केलं होतं. स्वतःला त्या पावसातून वाचवत तो घराच्या मागे गेला. त्याने पाहिलं तर त्याला जाणवलं की जनावरे कशाला तरी घाबरली होती. हातात असलेल्या विजरीच्या प्रकाशात त्याने आजूबाजूला पाहिलं, पण तिकडे कुठे साप किंवा अजून कुठले जनावर किंवा असं काहीच दिसत नव्हतं ज्याने जनावरं घाबरली असतील. विचार करत तो तसाच मागे येत होता. तसे त्याला जाणवलं की कोणीतरी त्याच्या मागे उभं आहे. त्याने झटकन मागे वळून पाहिलं तर मागे शोभा खाली मान घालून पावसात भिजत उभी होती, अगदी निश्चल. तिचे केस मोकळे होते आणि त्यामुळे तिचा चेहरा झाकला गेला होता. पावसाचे पडणारे थेंब तिच्या केसांवरून खाली ओघळत होते. तिला असं मागे अचानक आलेलं पाहून रामण्णा थोडा दचकला आणि मागे सरकला.
शोभे, तू काय करते एवढ्या रातच्याला इकडं? चल घरात. आणि भिजत का आली? खोळ घेऊन यायचं नवं? म्या आलो होतो ते गुरं का ओरडताय ते बघायला, पण काही दिसलं नाही. चल, पाऊस लय वाढलाय, घरात चल, असं बोलून तो घराच्या दिशेनं निघाला. पण शोभा अजून जागेवरच उभी होती. शोभे, अगं चल की, पावसात उभी राहशील तर सर्दी आणि ताप येईल, रामण्णा काळजीनं म्हणाला. शोभा आपली जागा सोडून एक पाऊल सुद्धा पुढे सरकत नव्हती. हे पाहून रामण्णाला थोडं विचित्र वाटलं. तो पुन्हा मागे फिरला आणि शोभाचा हात पकडून तिला घराकडे घेऊन जायला निघाला. पण ती जागची हलतच नव्हती. त्यानं जोर लावला, पण ती तशी स्तब्ध उभी होती. अचानक एवढी ताकद शोभामध्ये आली कुठून, हा विचार त्याच्या मनात चमकून गेला. शोभा, काय झालं? येत का नाहीस घरात? रामण्णा पुन्हा म्हणाला. त्याचं वाक्य पूर्ण झालं तसं तिनं वर पाहिलं आणि जोरात वीज चमकली. त्या विजेच्या प्रकाशात शोभाचा पांढरा फटक पडलेला चेहरा आणि संपूर्ण काळे झालेले डोळे पाहून रामण्णा घाबरून मागे सरकला. शोभा, हे काय झालं आहे तुला? भीतीनं मागे सरकत सरकत रामण्णाने विचारलं. शोभा तिचा तो विचित्र अवतार घेऊन पुढे सरकत होती. तिच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य होतं. म्या कोण हाय हे महत्वाचं नाय, पण तुझा बळी घ्यायला मला सांगितलं हाय आणि मी माझं काम करणारच, शोभा एका जाड्या आणि विचित्र आवाजात म्हणाली आणि हसू लागली. शोभा, काय झालं आहे तुला? अचानक अशी का वागत आहेस तू? रामण्णा रडवेल्या स्वरात म्हणाला. पण शोभाने त्याचं काहीच उत्तर दिलं नाही. ती फक्त एक विचित्र आवाज काढत रामण्णाला मारण्यासाठी येत होती. रामण्णा कशाला तरी अडखळून खाली पडला तसे तिने त्याच्या अंगावर झडप घातली आणि त्याचा गळा जोरात दाबू लागली. तिच्यामध्ये 10 माणसांचं बळ आलं होतं. रामण्णा सुटण्यासाठी धडपड करत होता, पण तिच्या ताकदीपुढे त्याचं बळ कमी पडत होतं. रामण्णा हात पाय झाडू लागला. सुदैवानं त्याला एक दगड हाताला लागला आणि कसे तरी शक्ती एकवटून त्याने तो दगड शोभाच्या डोक्यावर मारला. रक्ताची एक चिळकांडी उडाली आणि झालेल्या अनपेक्षित हल्ल्याने शोभा बिथरली आणि रामण्णाच्या गळ्यावरची तिची पकड सैल झाली. त्याचा फायदा घेऊन रामण्णाने तिला बाजूला ढकललं आणि उठून घराच्या दिशेनं पळाला.
इकडे हातात आलेली शिकार निसटून गेल्यानं शोभाने जोरात आरोळी ठोकली. इकडे रामण्णा घरात आला आणि आपल्या मुलाला म्हणजेच प्रतीकला घेऊन तो बाहेर निघणार तेवढ्यात दारात शोभा उभी असलेली त्याला दिसली. तिचा अवतार भेसूर दिसत होता. कपाळातून वाहणाऱ्या लाल रक्ताने तिचा चेहरा संपूर्ण लाल झाला होता. तिच्या घशातून एक गुरगुर ऐकू येत होती. तिला दारात पाहताच रामण्णा आपल्या झोपलेल्या मुलासोबत कणगी मागे लपून बसला. रामण्णा, तू नाही वाचणार. कितीही लपलास तरी तुझा मुडदा आज नक्की पडणार. लवकर आणि सोपं मरण हवं असेल तर असशील तिकडून समोर ये, नाहीतर. एवढं बोलून शोभा जोरात हसली. आता काय करू? ही माझी शोभा नाहीये, हिला कोणीतरी पछाडलं हाय. भिकाजीनं दिलेला धागा आणि रक्षा देवघरात हाय, ते दुसऱ्या खोलीमध्ये हाय, पण तिकडं जाऊ कसा? आणि जाताना तिनं बघितलं तर म्या तर मरीनच, पण माझ्या पोराला भी नाही सोडणार ती. असा विचार करत रामण्णाने एकदा आपल्या झोपलेल्या मुलाकडे पाहिलं. हळूहळू शोभा पुढे येत होती. घरात सर्व अंधार होता. तिला घरात जास्त माहीत नसल्यासारखी ती ठेचकाळत होती आणि ती रामण्णा जिकडे लपला होता त्याच्या पुढे उभी राहून आजूबाजूला त्याला शोधत होती. ती रामण्णापासून थोडी पुढे गेली तसे रामण्णाने तिला जोरात धक्का दिला आणि ती सावरण्याच्या आत बाहेर पडून त्याने दरवाजाला बाहेरून कडी लावली. आतमधून रागाने गुरगुरून दरवाजावर जोर जोरात शोभा धक्के देत होती. रामण्णाने प्रसंगाचे भान ठेवून देवघरात असलेला काळा धागा आणि रक्षा आपल्या लहान मुलाला लावली आणि धागा बांधला. तिकडे दरवाजावर जोर जोरात धक्के बसत होते. रामण्णाने थोडा विचार केला आणि त्याने रक्षा दरवाजाजवळ नेऊन एका ओळीत टाकली. तसे आतमधून येणारे धक्के बंद झाले आणि एक भसाडा आवाज आला. रामण्णा, हे समद करून काय फायदा नाही. तुझा जीव घेतल्याशिवाय म्या जाणार नाय. एवढं बोलून एक किन्नरी हास्य घुमलं. बाहेर उभा असलेला रामण्णा प्रचंड घाबरून गेला होता. रामण्णाने ठरवलं की आता थोडाही वेळ दवडता कामा नये, कारण आज जे काही असेल त्याला ती रक्षा जास्त काळ थांबून ठेवणार नाही. आणि त्यातच आतमध्ये त्या वाईट शक्तीसोबत शोभा होती, तिच्याही जीवाला धोका होता. त्याने गाडीला बैल जुंपले आणि अंधारात वाट काढत तो प्रतीक सोबत भिकाजीकडे म्हणजेच त्याच्या सासूरवाडीकडे निघाला. रात्रीचा वारा आणि पाऊस ह्याचा मारा सहन करत रामण्णा आपल्या सासूरवाडीला आला. दारावर टकटक झालं आणि भिकाजीनं दार उघडलं तर समोर रामण्णा उभा. त्याला असं अचानक अवेळी प्रतीक सोबत पाहून भिकाजी पण घाबरला.
दाजी, तुम्ही इकडं आणि ते बी एवढ्या रातच्याला आणि पावसात? भिकाजीनं एका मागोमागे एक प्रश्न विचारले आणि रामण्णाने सर्व प्रश्नांची उत्तरं जे झालं ते सांगून दिली. पण म्ह्या तर तुम्हासनी तो धागा देऊन आलो होतो ना? भिकाजीनं पुन्हा विचारलं. तसे प्रतीकच्या हाताकडे बोट दाखवत रामण्णा म्हणाला, भिकाजी, मला माझ्यापेक्षा माझ्या लेकराची काळजी हाय. तुझ्या बहिणीला अचानक काय झालं काय बी समजत नाही बघ. झोपेपर्यंत सर्व ठीक होतं अन अचानक गुरं ओरडण्याचे आवाज आले. तसे मी गोठ्यात गेलो आणि हे सारं झालं. भिकाजी, काय बी कर पण माझ्या शोभाला सोडीव, रामण्णा रडत म्हणाला. दाजी, तुम्ही काय बी काळजी करू नका. तुम्ही एक काम करा, आता आराम करा. उद्या सकाळी आपण जाऊ घराकडं. असे बोलून भिकाजी आणि त्याच्या बायकोने रामण्णा आणि प्रतीकला बिछाना घालून दिला आणि भिकाजी साधनेसाठी त्याच्या खास खोलीमध्ये गेला. सकाळी साधारण 7च्या सुमारास भिकाजी आणि रामण्णा दोघे निघाले. प्रतीकला भिकाजीच्या घरीच ठेवलं होतं, कारण प्रतीकसाठी भिकाजीचं घर सुरक्षित होतं. साधारण तासाभरात दोघे गावात आले. तसे त्यांच्या कानावर वार्ता आली की सरपंच यांचा खून झाला आहे. त्याचा खून करून मारेकरी पळून गेला होता. खून करताना मारेकऱ्याने सरपंच यांना विष दिलं होतं, कारण त्यांचं शरीर पूर्ण निळं झालं होतं. ते थेट घराकडे निघाले. दरवाजा अजून बंद होता. भिकाजीने रामण्णाला हाताने मागे राहण्याचा इशारा केला आणि मंत्र पुटपुटत त्याने दरवाजा उघडला. आतमध्ये पूर्ण शांतता पसरली होती. आतमध्ये कुठेही शोभा दिसत नव्हती. दोन पावले पुढे जाऊन भिकाजीने पाहण्याचा प्रयत्न केला तर शोभा पालीसारखी छताला चिकटली होती. त्याने अजून दोन पावले आत नेली तसे शोभाने भिकाजीच्या पाठीवर उडी मारली. ती उडी एवढी अचूक होती की तिने दोन्ही हातामध्ये भिकाजीचा गळा पकडला आणि ती त्याचा गळा दाबून त्याला सुद्धा संपवणार तेवढ्या तिच्या कानावर भिकाजीच्या तोंडातून येणारे मंत्र पडले. विजेचा धक्का लागल्यासारखी ती त्याच्यापासून बाजूला झाली. ए, बंद करते, मला त्रास होतोया त्याचा, लवकर बंद कर सांगितलं ना, भसाड्या आवाजात शोभा म्हणाली. पण तिचे बोलणे भिकाजीने ऐकले नाही. त्याने मंत्रोच्चार सुरू ठेवले. इकडे कानावर हात ठेवून शोभा भसाड्या आवाजात ओरडत होती. ती जिकडे उभी होती तिकडे भिकाजीने एक रक्षा कवच तयार केलं आणि तो तिच्या समोर बसला. शोभाचा अवतार भिकाजीला पाहवत नव्हता. तिला तर स्वतःच्या साडीचं पण भान नव्हतं. बोल, कोण हायस तू आणि हिला का धरलं हाय? भिकाजीनं विचारलं. म्या नाही सांगणार, तुला हवं ते कर, भसाड्या आवाजात बोलून शोभा हसू लागली.
तू तशी नाही ऐकायचीस, असं बोलून त्याने तिच्या अंगावर रक्षा टाकली. जशी रक्षा अंगावर पडली तशी ती जोर जोरात ओरडू लागली. सांगतेस का? असं बोलून त्याने पुन्हा मंत्र उच्चारून तिच्यावर रक्षा टाकली. ह्या रक्षेचा परिणाम शोभावर होत नव्हता, पण तिच्यामधील वाईट शक्तीवर होत होता.
सांगते म्या, पण मला त्रास देऊ नका. म्या एक गुलाम हाय. मला एका मांत्रिकानं बंदी बनवून ठेवलं हाय आणि त्याचंच काम म्या करत हाय.
शोभा भसाड्या आवाजात म्हणाली. म्हणजे समजल असं बोल, भिकाजी म्हणाला.
म्या एका मांत्रिकाची गुलाम हाय. त्याच्याकडं कोणी बी करणीसाठी आलं की त्यो मला पाठवतो. दरवेळी मला म्हणतो, हे काम झालं की म्या तुला मुक्त करणार, पण अजूनपर्यंत केलं नाही. त्याची कितीतरी कामं केली आहेत मी. आता पण त्याचंच काम करीत होते. रामण्णा आणि सरपंच यांना मारायला सांगितलं होतं मांत्रिकानं आणि त्या बदल्यात तो माझी मुक्ती करणार होता.
शोभानं त्याच भसाड्या आवाजात सांगितलं. ठीक आहे, मी करतो तुला मुक्त, पण मला त्या मांत्रिकाचा पत्ता हवा आहे आणि माझं एक शेवटचं काम करायचं, भिकाजी म्हणाला. तसे ती खुश झाली आणि तिने मांत्रिकाचा पत्ता दिला. दाजी, अक्कावर कोणीतरी करणी केली आहे. मला त्याचं नाव समजलं आहे. म्या त्याच्याकडे जातो, तुम्ही अक्काला सांभाळा. इतकं बोलून भिकाजी निघाला. भिकाजीने तिच्या कपाळावर रक्षा लावली आणि तो निघाला. पावसाने पुन्हा रिपरिप सुरू केली होती. शोभातील त्या शक्तीने सांगितल्याप्रमाणे गावापासून 2 डोंगरापार एका माळ्यावर एका झोपडीमध्ये तो तांत्रिक राहत होता. त्याच्याचकडून हे सर्व कोणी केलं ह्याचे उत्तर भिकाजीला मिळणार होतं. शोभावरचे संकट आता टळलं होतं, पण ह्या सगळ्याच्या मुळाशी कोण आहे हे भिकाजीला शोधायचं होतं. त्याने चालायला सुरुवात केली. त्याचा वेग त्याने जास्त ठेवला होता, कारण त्याला रात्रीच्या आत गावात परत यायचं होतं. त्या माळ्यावर जाण्यासाठी पक्का रस्ता नव्हता. एक छोटी पायवाट होती आणि त्या पायवाटेवर पावसामुळे चिखल झाला होता. अशा रस्त्यावरून भिकाजी हळूहळू आपले पाय सावरत चालत होता. त्याच्यासोबत वारा आणि पाऊस होताच. आजूबाजूला हिरवळ दाटली होती. मध्येच कुठे छोटे ओढे वाहत होते. मजल दरमजल करत भिकाजी त्या माळ्यावर पोचला, जिकडे एक झोपडी होती आणि आतून मंत्रांचा आवाज येत होता. दुपारचे 4 वाजले होते. भिकाजी त्या झोपडीजवळ गेला आणि त्याने आवाज दिला, कोणी हाय का आतमध्ये?
कोण हवं हाय?
झोपडीतून कणखर आवाज आला.
म्ह्या भिकाजी हाय, लय लांबून आलो हाय, एक काम होतं. आवाजात नरमपणा आणत भिकाजी म्हणाला. यात आतून आवाज आला. तसे भिकाजी आत गेला. ती एक साधी झोपडी होती. जागा अगदी लहान, म्हणजे जेमतेम 5 माणसं बसतील एवढीच, आणि त्यात सामान पण जास्त नव्हतं. भिकाजी आता त्या तांत्रिकासमोर बसला होता. डोक्याला काळी कफनी, अंगात काळा पायघोळ, गळ्यात वेगवेगळ्या रंगांच्या माळा, डोक्यावर काळा टिक्का, भरदार दाढी आणि मिश्या. त्याचे डोळे लाल झाले होते, जणू काही रक्त उतरलं होतं त्याच्या डोळ्यात.
काय काम काढलं?
त्या मांत्रिकानं विचारलं. जी, मला ते करणी करायची होती. ते शेजारचे गाव हाय नव्ह, तिकडचा सरपंच अन रामण्णा नावाच्या इस्मावर. पण अशी जालिम करणी हवी की त्यांचा मुडदा पडला पाहिजे. भिकाजी खोटा राग आणत म्हणाला. थोडा विचार करून तांत्रिक हसला आणि म्हणाला,
त्यासाठी वेगळं काही करायची गरज नाही. 2 दिवसांपूर्वी मी रामण्णाच्या बायकोवर करणी करून एक पिशाच्च सोडलं हाय. ते हे काम नक्की फत्ते करील.
व्हय? कोणी करायला लावली होती ही करणी? भिकाजीनं विचारलं.
तुम्ही जरा जास्त विचारत आहात. कोणी का हे म्या तुम्हासनी नाही सांगू शकत.
तांत्रिक म्हणाला. का बरं, का नाही सांगू शकत? आणि जरी तुम्ही नाही सांगितलं तरी बी म्या ते वधावून घेणार, भिकाजी म्हणाला. तांत्रिक हसला आणि म्हणाला,
तुला माझ्या शक्तीचा अंदाज नाही हाय. म्या काय बी करू शकतो.
भिकाजीने त्याच्याकडे एक नजर पाहिलं आणि म्हणाला, बऱ्या बोलानं सांग, नाहीतर.
नाहीतर काय? तू माझं काय बी करू शकत नाही. माझ्याकडं जो गुलाम हाय नव, त्याला अजून तू पुरता ओळखत नाही. त्याला जर सोडला तर तुला मारून परत येईल.
तांत्रिक हसत म्हणाला. वय, मग बोलाव की, नाहीतर एक काम करतो, म्याच बोलावतो माझ्या गुलामाला. असं बोलून भिकाजीने डोळे बंद केले आणि मंत्र म्हटले. तसे एक काळे धूळ समोर आलं.
नाही नाही, हे कसं शक्य आहे? ह्यो तर माझा गुलाम हाय. हे तू कसं केलं?
तांत्रिक घाबरत म्हणाला. तू ह्याचा वापर करून लय लोकांचं आयुष्य बर्बाद केलंस. ह्याला मुक्ती देतो सांगून अडकून ठेवलं. आता बऱ्या बोलानं सांग कोणी सांगितलं होतं, नाहीतर. एवढं बोलून भिकाजीने त्या धुडाकडे पाहिलं. तांत्रिकाला माहीत होतं ते धूड किती शक्तिशाली होतं. जोपर्यंत ते त्याच्या अधीन होतं तोपर्यंत त्याला त्याच्यापासून धोका नव्हता. पण आता त्या धुडाचा मालक भिकाजी झाला होता.
नाही, म्या सांगतो, समद सांगतो, तांत्रिक घाबरत म्हणाला. 2 दिवसांपूर्वी त्याच गावची एक बाई आली होती. तिला सरपंच आणि रामण्णाला मारायचं होतं, पण हे काम तिला शोभा नावाच्या बाईच्या हातून करायचं होतं. तसं मी तिला ते कसं करायचं समद सांगितलं. हे समद तिला का करायचं होतं हे काय तिनं मला सांगितलं नाही ना मी तिला विचारलं. मला माझं पैकं मिळालं होतं. एवढं बोलून तांत्रिक गप्प झाला. तांत्रिकानं काय आणि कसं केलं हे सर्व सांगितलं. काहीसा विचार करत भिकाजी उठला. त्याने तांत्रिक आणि त्या धुडाकडे पाहिलं आणि हसून म्हणाला, म्या तुला शेवटचं काम सांगितलं होतं नवं, ते काम हेच आहे. ह्या तांत्रिकाला मारून मुक्त हो. एवढं बोलून तो झोपडी बाहेर पडला. त्याला त्याच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली होती. झोपडीमधून तांत्रिकाच्या ओरडण्याचा आवाज येत होता. झपझप पावले टाकत भिकाजी घरी आला. त्याने शोभाच्या तब्येतीची चौकशी केली आणि रामण्णाला सर्व काही सांगितलं. ते सर्व ऐकून रामण्णाच्या पायाखालची जमीनच सरकली. आपण आत्ताच जाऊ आणि विचारू का केलं हे सर्व म्हणून, रामण्णा रागानं म्हणाला. नाही, आत्ता नको दाजी, तिनं केलं ते बरोबर नाही, पण आत्ता नको विचारायला. ही वेळ चांगली नाही आणि जे काही आपल्या घराजवळ गाडलं आहे ते काढून घ्यायला आज ती स्वतः येईल. आपण वाट बघू, भिकाजीनं रामण्णाला समजावलं. रात्रीचा काळाकुट्ट अंधार आणि पावसाची रिपरिप सुरूच होती आणि अशाच अंधारात एक सावली रामण्णाच्या घराच्या शेजारी येऊन जमिनीखाली काहीतरी उकरत होती. अचानक तिच्यावर प्रकाश पडला. ती सावली धावण्याचा प्रयत्न करत होती. तसे भिकाजीने तिला जोरात आवाज दिला, सुनंदा ताई, आता पळून काय बी उपयोग नाही. तुझं गुपित समजलं हाय, फकस्त कारण हवं हाय. भिकाजीनं नाव घेताच ती पळणारी सावली जागीच थांबली आणि मागे वळली, कारण पळून जाऊन आता काही उपयोग नव्हता. सुनंदाताई, तुम्ही हे सर्व कसं केलं हे म्या सांगतो. तुम्ही आधी त्या तांत्रिकाला भेटला, त्यानं तुम्हासनी एक भांड दिलं, ते तुम्ही या घराच्या शेजारी गाडलं. दुसऱ्या दिवशी अक्का तुमच्याकडे आली होती तेव्हा तुम्ही तिला एक खेळणं दिलं. ते खेळणं आणि ते भांड ज्या घरात एकत्र येईल त्या घरात ती काळी शक्ती जागी होणार होती आणि ते खेळणं जो घरात आणेल त्याला पछाडलं जाईल, असं ते गणित होतं. पहिला खून सरपंच आणि दुसरा दाजींचा होणार होता. गुरं ओरडत होती कारण तुम्ही इतक्या रात्री ह्या घराकडं आला होता. गुरांना एवढं रातच्याला दुसरं कोणी आलं की समजतं. हे सगळं तुम्ही का केलं याचं उत्तर द्या, बोलून भिकाजी थांबला.
का केलं म्या हे समद? का केलं हे विचार तुझ्या दाजीला. त्याच्यामुळेच म्या हे समद केलं. माझ्या धन्याला ह्यो स्वतःचा मित्र म्हणायचा आणि त्याच मित्राच्या पाठीत सुरा घातला. माझा नवरा अन दीर विनाकारण जेलमध्ये आहेत ते ह्यांच्यामुळेच. माझा नवरा कसा हाय मला चांगलं ठाव हाय. ह्यानं आणि त्या सरपंचानं मिळून त्यांना अडकवलं. माझा राग अनावर झाला होता. मला माहीत होतं सरपंच सकाळी निरस दूध पितो आणि ह्याचा म्या फायदा घेतला. मी माझ्याकडच्या म्हशीचं दूध घेऊन सरपंचाकडे गेली आणि त्याला ते दूध देऊन मला वाळीत टाकू नका म्हणून मिन्नतवारी केली. सरपंचने शब्द दिला की तो गावात तसं सांगेल आणि त्यानं ते विष घातलेलं दूध प्यायलं. काही वेळात रक्ताची एकच उलटी झाली आणि तो मेला. उद्या मी हेच रामण्णा भाऊजींबरोबर करणार होती, पण आता त्यांना नाही सोडणार. असं बोलून ती चाकू घेऊन रामण्णाच्या अंगावर धावली. तसे भिकाजी मध्ये पडला आणि त्याने तिला लांब केलं. सुनंदा वहिनी, विलास काय माझा दुश्मन नव्हता, पण त्यानं जे केलं ते खूप घाण काम होतं. सर्व गावासमोर त्यानं कबूल केलं हाय की त्यानं पुष्पीवर अत्याचार केला होता आणि जेव्हा हे झालं तेव्हा दोन्ही वेळेस तुम्ही गावात नव्हता. म्या माझ्या प्रतीकची शपथ घेऊन सांगतो की विलासला त्याने केलेल्या चुकीचीच शिक्षा झाली हाय, रामण्णा म्हणाला. कुठलाच बाप आपल्या मुलाची खोटी शपथ घेणार नाही हे सुनंदाला माहीत होतं. ती तिकडे बसून जोर जोरात रडू लागली. हळूहळू गाव गोळा झाला. पोलीस पाटलाने तिला सरपंचाचा खून आणि रामण्णाच्या खुनाचा प्रयत्न ह्या खुन्याखाली अटक केली. सुनंदाला अटक झाली, पण तिचा 5 वर्षांचा चिमुरडा आता रामण्णाच्या घरी प्रतीक सोबत वाढत होता. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.
सबस्क्राईब करा AT storyteller चॅनलला आणि बेल आयकन दाबून ऑलवर क्लिक करा आमचे व्हिडिओज सगळ्यात आधी बघण्यासाठी.